आठवण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
उद्या खाऊन नारळ खाऊ. कसली भीती आहे? म्हणजे काही नाही, एक जण मला भस्म करण्याकरता माझ्या मागे लागलेला आहे. म्हणजे कोण येतो? पुढे काय म्हणतात? नाही वाटत? बरं बरं ठीक आहे. इतकी सुंदर दिसते तू, आहेस तरी कोण? आणि मग तिने सांगितलं, मी मोहिनी आहे. म्हणजे अप्सरेला चालतोय, एवढं सौंदर्य तुझं. आणि मग तू मोहित झालेला आहे. ती मोहिनी म्हटली, हे पहा, मी तुला स्वीकारावं असं जर तुला वाटत असेल तर मी सुद्धा तुझ्यावर भाळलेली फक्त एक अट आहे, मी जसं
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. मुख्य संपादक अरुण आंधळे पाटील. महाशिवरात्री निमित्त बुधवार दिनांक सव्वीस रोजी स्वयंभू महादेव खुडे मळा येथे स्वयंभू महादेवाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
कर्जुले हरेश्वर तालुका पारनेर या ठिकाणी खुडे मळा येथे हे मंदिर आहे. सकाळी स्वयंभू महादेवाचा अभिषेक, त्यानंतर मांडव डहाळे, त्यानंतर शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण, दुपारी हळदीकुंकू आणि सायंकाळी भव्य असा पालखी मिरवणूक सोहळा. त्याचप्रमाणे दीपोत्सव सोहळा आणि सायंकाळी हरिभक्त परायण श्रीकांत महादेव दुराफे आळंदी देवाची यांचे हरिकीर्तनाने या महोत्सवाचा सोहळा पार पडला. दोन वेळेस खिचडीचे अन्नदान उंडे बंधूतर्फे करण्यात आले. ग्रामस्थांतर्फे या महोत्सवात सहभाग घेतला गेला. त्यानंतर हरी जागर होऊन त्या दिवशीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण अनिल महाराज बोध अकोला यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर आमटीचा महाप्रसाद यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमासाठी उंडे परिवार तसेच कर्जुले हर्यातील ग्रामस्थांनी विशेष करून हर हर महादेव मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ व मुंबईकर यांनी या कार्यक्रमासाठी आपले योगदान दिले. आणि अशा प्रकारे हा महोत्सव पार पडला. त्यानंतर काही मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.